नमस्कार. आज आपण एक छोटी प्रेमळ अशी Self-love आणि confidence वाढवणारी जर्नी करणार आहोत. एक शांत जागा निवडा, रिलॅक्स बसा. पाठीचा कणा सरळ, खांदे रिलॅक्स, हात मांडीवर, तळवे आकाशाकडे, चेहऱ्यावर स्मित हास्य. आता एक दीर्घ श्वास घ्या व सावकाश सोडा. पुन्हा एकदा दीर्घ श्वास आणि सावकाश सोडायचा आहे. पूर्ण लक्ष श्वासावर केंद्रित करा. आत जाणारा श्वास ब्रह्मांडातील सर्व सकारात्मक ऊर्जा आत घेऊन जात आहे आणि बाहेर निघणारा श्वास तुमचे मन, शरीर, आत्मा आणि औरामधील नकारात्मक ऊर्जा बाहेर काढत आहे. तुम्ही आता मनाने, शरीराने पूर्णपणे रिलॅक्स झाले आहात. आता कल्पना करा, एका सुंदर बगीचात तुम्ही आहात. सुंदर फुलांनी बहरलेली, त्या फुलांचा सुवास सर्वत्र दरवळत आहे. त्या फुलांवर सुंदर फुल फुलपाखरे भिरभिरत आहेत. खूप सुंदर दृश्य आहे, अनुभव करा. त्या ठिकाणी तुम्ही तुमचे दोन्ही हात पसरून स्वतःभोवती गिरकी घेत आहात आणि फील करत आहात तो आनंद, तो एकांत, तो सुगंध, तो पक्ष्यांचा किलबिलाट फील करा. आता आता अचानक एक व्यक्ती तुमच्यासमोर येऊन उभी आहे. थोडं जवळ जाऊन तुम्ही बघता आणि ती व्यक्ती ती व्यक्ती म्हणजे तुम्हीच आहात. तुमचा इनर सेल्फ तुमचा हा आनंदी चेहरा बघून खूप आनंदी झाला आहे. तुमच्यातलीच तुमची प्रतिमा घट्ट मिठी तिने तुम्हाला मारली आहे. Yes, I love myself. Yes, I love myself. I love myself.
किती सुंदर आहे हे दृश्य. आज तुम्ही तुमच्या आतल्या आत्म्याला, चेतनेला किंवा तुमचे नाव घ्या. तुमचे नाव घेऊन तुम्ही म्हणा, आज मी तुला भेटले. होय, मी तुझ्या सोबत आहे नेहमीच. पण पण तू मला कधी बघितलेच नाहीस, कधी मला विचारलेच नाहीस, कधी माझा विचार केला नाहीस. पण पण आज मी खूप खुश आहे. मी या दिवसाची वाट बघत होते आणि आज तो दिवस आला. मी खूप खुश आहे. आता आता यापुढे तू बिलकुल एकटी नाहीस. मी सदैव तुझ्यासोबत आहे, होते आणि राहील. फक्त फक्त तुझे हास्य नेहमी तुझ्या चेहऱ्यावर असेच फुलू दे. आता आपण एक आहोत. ती प्रत्येक परिस्थिती, तो प्रत्येक क्षण आपण सोबत हाताळू, मग तो सुखाचा असो किंवा दुःखाचा. होय होय, तू सक्षम आहेस, तू परिपूर्ण आहेस, तू निर्मात्याने निर्माण केलेली सुंदर व्यक्ती आहेस. अशी कोणतीच परिस्थिती नाही ज्यात मार्ग मिळू शकत नाही. आपण दोघे मिळून त्या प्रत्येक परिस्थितीचे सोने करू. आपण यशाच्या खूप जवळ आहोत. चल, प्रयत्न, मेहनत आणि योग्य दिशेने प्रत्येक पाऊल आपण सोबत टाकूया. प्रत्येक पाऊल आपण सोबत टाकूया. अभिनंदन. आज तुम्ही तुमच्या इनर सेल्फसोबत एक आहात. आज तुम्ही तुमच्या इनर सेल्फसोबत एक आहात. आज तुम्ही तुमच्या इनर सेल्फसोबत एक झाले आहात. दोन्ही हात एकमेकांवर घासून आपल्या चेहऱ्यावर, डोळ्यांवर फिरवा. फील करा ती एनर्जी. आणि सावकाश डोळे उघडा.